लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
त्र्यंबकेश्वरला संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज यात्रा मंगळवारी म्हणजे 6 फेब्रुवारी रोजी होणार आहे. या यात्रेनिमित्त लाखो भाविक त्र्यंबकेश्वर येथे दाखल होतात आणि संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज यांच्या चरणी नतमस्तक होत असतात. यात्रेकरता लाखो भाविकांची होणारी गर्दी लक्षात घेता यात्रेदरम्यान भाविकांची गैरसोय होऊ नये आणि भाविकांना संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांचे दर्शन घेण्यासाठी जाता यावे याकरता सिटीलिंकच्या वतीनं 270 बस फेऱ्यांचं नियोजन करण्यात आलेलं आहे. सिटीलिंककडून नाशिक रोड ते त्र्यंबकेश्वर आणि निमाणी ते त्र्यंबकेश्वर या मार्गावर दैनंदिन 28 बसेसच्या एकूण 180 बस फेऱ्या चालवण्यात येतील. परंतु यात्रेदरम्यान भाविकांची होणारी गर्दी लक्षात घेता सिटीलिंकने तपोवन डेपोच्या 3 आणि नाशिक रोड डेपोच्या 11 अशा एकूण 14 जादा बसेसचं नियोजन केलेलं आहे. या 14 बसेसच्या माध्यमातून एकूण 90 अतिरिक्त बस फेऱ्या करण्यात येणार आहे. 6 आणि 7 फेब्रुवारी असे 2 दिवस या अतिरिक्त बसेसचे नियोजन करण्यात आलेले आहे. त्यामुळे या 2 दिवशी दैनंदिन 28 आणि अतिरिक्त 11 अशा एकूण 39 बसेसच्या 270 बस फेऱ्या होणार आहेत. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.